रामभक्तांवरील हल्ले खपवून घेतले जाणार नाही, जशास तसे उत्तर दिले जाईल, असा इशारा आमदार नितेश राणे यांनी दिला.
शास्त्रीनगरातील दगडफेकीत जखमी झालेल्यांची आमदार नितेश राणे, आमदार महेश लांडगे यांनी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जाऊन आस्थेवाईकपणे विचारपूस केली. प्रतिक्रिया व्यक्त करताना त्यांनी रामभक्तांवर, हिंदूंवर हल्ला होणं हे संतापजनक आणि दुर्दैवी असल्याचं सांगितलं. अशा प्रकारचे हल्ले खपवून घेणार नाही, प्रसंगी बुलडोझरनं अपप्रवृत्तींना नेस्तनाबूत करू, असंही आमदार नितेश राणे म्हणाले.
आणि आमचे प्रखर हिंदुत्ववादी विचार मांडणारे माझे विधिमंडळातले सहकारी सन्मान्य महेश लांडगेजी आणि आमचे अन्य हिंदुत्ववादी विचाराचे आम्ही सगळेच कार्यकर्ते, जी काही 22 जानेवारीला जी काही घटना घडली आणि तिथे आमच्या हिंदू समाजाच्या काही मुलांवर, कार्यकर्त्यांवर जो जीवघेणे हल्ला झाला, त्या पीडित कुटुंबाला प्रामुख्याने भेटण्यासाठी आम्ही इथे आलेलो होतो. संबंधित लोकांना मी स्वतः रुग्णालयाला जाऊन भेटलेलो आहे आणि मी आणि महेश लांडगेजी आता यापुढे जे काही हिंदुत्ववादी विचाराचे कार्यकर्ते आहेत त्यांना आधार देण्यासाठी, ताकद देण्यासाठी आणि आमचं महायुतीचं सरकार हे हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे आणि पूर्ण पद्धतीने ह्या कार्यकर्त्यांच्या मागे उभं आहे, हा संदेश देण्यासाठी मी आवर्जून इथे उपस्थित आहे. काही डिपार्टमेंटमधले सडके जे आंबे आहेत, सडके जे ज्यांच्यामुळे आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीसांचं नाव खराब होत आहे, त्याहीबद्दल आम्ही पूर्ण माहिती घेतलेली आहे की कोणी काय मस्ती केलेली आहे, कुठल्या PIनी कसं आमच्या कार्यकर्त्यांशी आणि त्या पीडितांशी वागलेलं आहे, कसं त्यांच्यावर हात उचललेला आहे आणि ही सगळी माहिती आम्ही आदरणीय देवेंद्रजींना गृहमंत्री साहेबांकडे पोहोचवल्यानंतर पुढे काय कारवाई करायची हे तुम्हाला निश्चित पद्धतीने दिसेल. ती मी आणि महेशजी इथे आलेले आहेत. म्हणजे ट्रेलर आलेला आहे, आता पिक्चर बुलडोजर देवाचं दिसणार पुढे, एक लक्षात घ्या. हे ट्रेलर दाखवण्याचं काम आम्ही दोघांनी आलेलो आहे. माहिती तरी घेतली पाहिजे की बुलडोजर कुठे चालवला पाहिजे. आता यानंतर बुलडोजर देवा कुठे कुठे चालेल या त्या संबंधित लोकांना कळेल, कारण का आमच्या राज्यामध्ये राहून अशा पद्धतीची हिंमत कोण करू शकत नाही, हिंदुत्ववादी विचाराच्या कार्यकर्त्यांवर हात टाकू शकत नाही आणि प्रशासनामध्ये डिपार्टमेंटमधले काही अधिकारी अगर बसून आमच्याच हिंदुत्ववादी विचाराच्या कार्यकर्त्यांच्या विरोधात काम करत असतील, त्या लोकांच्या बिर्याण्या खाऊन त्यांच्या दाढी कुरवळ्यात बसायचं असेल ना, तर आता येणाऱ्या दिवसामध्ये दिसेल काय काय होत आहे.
यावेळी पक्षाचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.